हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घरच्या घरी एकदम टेस्टी, खारीपेक्षाही चवदार, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा चहात बुडून खाण्यासाठी लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारे तर एकदम टेस्टी आपण खारी बनवणार आहे. आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली खारी. तर खारी बनवण्यासाठी मी दीड वाटी मैदा घेतलेला आहे. तर एक अर्धा चमच आपण ओवा घेतलेला आहे, क्रश करून घालायचा. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे पूर्ण जिन्नस एकत्र करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर इकडे मी चार चमच कडकडीत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकताय एकदम असं कडकडीत धूर निघेपर्यंत आपल्याला तेल गरम करायचं आहे आणि गरम करून आपल्याला मैद्यामध्ये घालायचं आहे. तर तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ पण वापरू शकताय. तर आता याच्यामध्ये तेल आपण कडकडीत गरम के टाकलेलं आहे. तर अगोदर मी चमचने मिक्स केलेलं आहे. आता कोमट झाले की नाही आपण हाताने मिक्स व्यवस्थित करायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घटसर गोळा बनवायचा आहे. बघू शकताय अगदी थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि घटसर आपल्याला हे गोळा तयार करायचा आहे. तर बघू शकताय आता एकदम हे घटसर गोळा झालेला आहे. एक पाचच मिनिट मी भिजवायला ठेवलेलं आणि पाच मिनिटाच्या लगेच लगेच आपण याचा आता पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटावर असं लांब लांबट आकाराचा असा गोळा तयार करायचा आहे. बघू शकता. तर आपल्याला आता एक साईज आपल्याला कट करायची आहे. असं का करायचं आहे तर पूर्ण आपल्याला एक साईज असं आपल्याला गोळे पाहिजेत म्हणून हा मी असं या पद्धतीने असं कट करून घेते. तर बघू शकता पूर्ण एक साईज आपल्याला असे गोळे तयार करायचे आहेत. तर याच पद्धतीने अशी पूर्ण गोळे तयार करून घ्यायचे आहे. थोडंसं हलकंसं पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. जेवढी पातळ तुम्हाला चपाती लाटता येईल तेवढी आपल्याला पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं. तर बघू शकताय सहज आपल्याला ही चपाती पातळ लाटता येते. तर बघू शकताय एकदम अशी कागदासारखी चपाती लाटलेली आहे. तर याच पद्धतीने मी पूर्ण चपात्या लाटून घेते. आता ही चपाती एकदम कागदासारखी लाटलेली आहे. एका प्लेटमध्ये टाकायचं, वरनं अगदी थोडीशी असं थोडंसं कोरडं पीठ टाकायचं, भुरभुरायचं आहे. लगेच दुसरी चपाती टाकायची आहे. तर याच पद्धतीने मी एक एक करून सहा ते सात मी चपाती असं लाटून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये एकमेकावर असं ठेवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर एक चमच मी मैदा घेतलेला आहे आणि एक चमच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी थोडंसं याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आता हे तेल घालून आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे, एकदम जे पेस्ट बनवायची आहे असं. आता ही चपाती बघू शकताय मी पोळपाटावर घेतलेली आहे आणि जास्त आपल्याला म्हणजे जाड एकदम मोठी चपाती आपल्याला पोळपाटावर घ्यायचं आहे. जी मोठी चपाती झाली का तीच आपल्याला पोळपाटावर घ्यायचं आहे. आणि जे आपण याची पेस्ट बनवली होती तर ही पेस्ट आता या चपातीला पूर्ण सगळीकडे लावून घ्यायची आहे. जास्त लावायची गरज नाही, अगदी थोडं थोडं लावायचं आहे आणि कोरडं पीठ भुरभुरायचं आणि लगेच दुसरी चपाती त्याच्यावर टाकायची आहे आणि दुसरी चपाती टाकून पुन्हा त्याला आपली पेस्ट तयार केलेली पेस्ट लावायची आहे आणि कोरडं पीठ भुरभुरायचं, लगेच दुसरी चपाती त्याच्यावर एकमेकावर असं चपात्या आपण ठेवून असं ही पेस्ट लावायची आहे. बघू शकताय या पद्धतीने. तर आता मी पाच सात चपात्या आहेत ह्या, तर पूर्ण सात चपात्या मी एकमेकावर असं ठेवून ही प्रोसिजर केलेली आहे. तर अशी घडी तयार करायची आहे. बघू शकताय जे आपण व्हिडिओमध्ये बघतो तशी ही घडी तयार करायची आहे आणि घडी तयार करते वेळेस पण आपल्याला ही पेस्ट लावून घ्यायची आहे. तर बघू शकताय मी घडी करत आहे आणि ही पेस्ट वरनं असं लावत आहे. तर याच पद्धतीने पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. तर आता पूर्ण ही चौकोन आपली चपातीची घडी झालेली आहे, बघू शकताय. तर एकदम अशी ह्या चपात्या सात चपात्या आहेत, एकदम असं चौकोन अशी घडी करायची आहे आणि याच्यावर असं पुन्हा लाटायचं आहे. तर बघू शकताय अगदी थोडंसं मी अगोदर पीठ टाकलेलं आहे, असं पीठ टाकून थोडंसं असं लाटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने लाटायचं आहे. आपल्याला ही चपाती आता पोळपाटभर करायची आहे. भल्ली मोठी चपाती ही लाटून घ्यायची आहे. बघू शकताय एकदम अशी मोठी जाड च्या जाड अशी ही चपाती आपण लाटून घेतलेली आहे. आता ही भरपूर मोठी आपण चपाती लाटून घेतलेली आहे. तर अगदी छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि छोट्याशा वाटीने आपल्याला आपण जसं पुऱ्या करतो ना तसं आपल्याला ही कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय या पद्धतीने एकदम अशी छोट्या वाटीनं मी असं कट करून घेतलेली आहे छोट्या छोट्या पुऱ्या, बघू शकताय. याच पद्धतीने पूर्ण मी अशा पुऱ्या करून घेते आणि एका प्लेटमध्ये ठेवते. तर भरपूर सारे अशा पुऱ्या झालेल्या आहेत, बघू शकताय. आणि जे आपण पुरी कट करून राहिलेलं पीठ असते ना ते पुन्हा असं चपाती लाटून घ्यायचं आहे आणि पूर्ण लाटून घ्यायचं आहे. तर अगदी मी असं पाणी लावलेलं आहे आणि एका याने असं पाणी लावून दुसरी पुरी एकमेकावर असं ठेवायचं आहे. तर बघू शकताय या पद्धतीने असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि याला दाब द्यायचा आहे. असं काडीने कशाने तुम्ही दाब देऊ शकताय. तर एकमेकावर अशा पुऱ्या मी तीन तीन ठेवलेल्या आहेत आणि असं पाणी लावून थोडंसं असं दाब द्यायचं आहे, बघू शकता या पद्धतीने. तर याच पद्धतीने आता मी पूर्ण करून घेतलेले आहेत आणि तेल पण अगदी कोमट आहे. तेल गरम करायला आपल्याला कडकडीत तेल असं गरम करायचं नाही, तर अगदी कोमट आहे, एकदम कोमट आहे, बघू शकताय. तर एकदम मिडियम गॅसवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. अजिबात मोठा गॅस करायचा नाही, अगदी मिडियम गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर एकदम खुसखुशीत तुम्ही खारीपेक्षाही टेस्टी आपलं घरच्या घरी आपण सकाळ चहामध्ये बुडून खाण्यासाठी हा नाश्ता किंवा आपण घरच्या घरी बनवत आहे, बघू शकताय एकदम असं खारीपेक्षाही टेस्टी लागते हा. आणि भरपूर सारा असा तुम्ही बनवून घरच्या घरी डब्यामध्ये भरून ठेवू शकताय. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. तळायला पण वेळ लागतो याला, कारण आपण एकदम असं मिडियम गॅसवर आपण तळून घेणार आहे, तर आपल्याला हा वेळ लागणारच आहे तळण्यासाठी. तर एकदम असं खुसखुशीत झालेले आहे. सुरुवातीलाच मी असं तुम्हाला कुस्करून दाखवलेलं आहे. तर अगदी चहात बुडून खाण्यासाठी एकदम टेस्टी असं झालेलं आहे. बघू शकताय आपलं पुरीपासून कसलं एकदम असं फुगलेली आहे आणि एकदम असं खुसखुशीत झालेली आहे. चहा धरल असं चहामध्ये जर तुम्ही बुडून खाल्ला तर एकदम टेस्टी लागते खरंच. हे घरामध्ये असं बनवून ठेवलं भरपूर तर ऐन वेळेला उपयोगी.